नमस्कार मित्रांनो, मनोरंजन विश्वातून यावेळी एक अतिशय धक्कादायक बातमी समोर आली आहे. एका प्रसिद्ध अभिनेत्याचा अपघात झाला असून त्याच्या हाताची नस कापली गेली आहे. हा अभिनेता म्हणजेच विशाल पांडे आहे. बिग बॉस ओ टी टी तीन फेम विशाल पांडेसोबत शूटिंग दरम्यान मोठा अपघात झाला आहे. या अपघातात त्याची नस कापली गेली असून पॅरालिसिस होण्यापासून तो थोडक्यात बचावला आहे. विशालने स्वतः सोशल मीडियावर रुग्णालयातील फोटो शेअर करून ही माहिती दिली आहे, ज्यामुळे त्याचे चाहतेही आता चिंतेत पडले आहेत. विशालने रुग्णालयातील फोटो पोस्ट करून आपल्या पोस्टमध्ये सांगितलं की शूटिंग करताना चुकून एक काच हाताला लागली आणि माझी नस कापली गेली. माझ्यासोबत असं काही होईल याचा मी कधीच विचार केला नव्हता. या घटनेनंतर विशालचे तातडीने दोन ऑपरेशन्स करण्यात आले. या अपघातानंतर डॉक्टरांनीही त्याला सांगितलं की तुझ्या हृदयाकडे जाणारी रक्तवाहिनी काही इंचाच्या अंतरावर वाचली. जर ती कापली गेली असती तर तुझ्या शरीराचा अर्धा भाग हा पॅरालाइज झाला असता. हा देवाचा आशीर्वाद आहे, असं विशालला डॉक्टरांनी सांगितलं. त्यामुळे अभिनेत्याला त्याचे चाहते काळजी घेण्याचा सल्ला देत आहेत.